नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शेतकरी संघटनेचा विजय असो. शेतकरी संघटनेचा विजय असो. शेतकरी संघटनेचा विजय असो.
तर शेतकर्‍यांना अफुच्या शेतीचा परवाना द्या, शेतकरी संघटनेचे लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन. भारतीय किसान संघ परिसंघ अर्थात सिफा या शिखर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी शेतकरी हिताच्या मागण्या भारत सरकार व राष्ट्रपतीकडे केल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर शेतकर्‍यांना उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव देण्यात यावा, अन्यथा शेतकर्‍यांना अफूची शेती करण्याचा परवाना देण्यात यावा या व इतर मागण्यांचे निवेदन एकोणतीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजण्याच्या दरम्यान शेतकरी संघटनेचे नूतन जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे, संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र अंबुलगे व युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष मिथुन दिवे यांच्या नेतृत्वाखाली लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना देण्यात आले आहे. शेतकर्‍यांना विनाअट संपूर्ण कर्ज कर्ज माफ करण्यात यावं, दुष्काळाचे अनुदान देण्यात यावे, तसेच विमा लागू करून शेतकर्‍यांना तात्काळ देण्यात यावा, बँकांनी शक सक्तीची कर्जवसुली बंद करावी, उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव द्यावा, अन्यथा अफूची शेती करण्याचा परवाना देण्यात यावा. शेतकर्यांनी शेतकर्यांनी कीटकनाशके, बियाणे, ट्रॅक्टर, कृषी यंत्रे यावरील जी एस टी काढून टाकण्यात यावी. मनरेगाच्या ऐंशी टक्के निधी कृषी कामांशी जोडण्यात यावा. सर्व पिकांसाठी किमान आधारभूत किंमत ठरवावी. कृषी उत्पादनावरील निर्यातबंदी उठवावी. शेतकर्‍यांना विमा कंपनी निवडण्याचा पर्याय देण्यात यावा. साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकर्यांची थकीत देणी तात्काळ देण्यात यावीत आणि बंद साखर कारखाने सुरू करावेत, अशा विविध बारा मागण्यांच्या मागण्यांचा सदर निवेदनामध्ये समावेश आहे. या मागण्यांचे निवेदन लातूर जिल्हाधिकाऱ्यांना देणाऱ्या शिष्टमंडळामध्ये शेतकरी संघटनेचे लातूरचे नूतन जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे, राज्य उपाध्यक्ष सुरेंद्र अंबुलगे, युवा प्रदेशाध्यक्ष मिथुन दिवे, तालुकाध्यक्ष विकास नमनगे, जिल्हा कार्याध्यक्ष संजय देवाप्पा, महेश बंग, विजयकुमार पाटील, अर्जुन जाधव, प्रतीक तेलंग यांच्यासह शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गजानन भिवाजी बोळंगे, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. शेतकरी संघटनेचा नूतन जिल्हाध्यक्ष आहे मी. आणि आज आम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये शिपा संघटनेच्या ज्या बारा मागण्या पूर्ण करायच्या होत्या त्या मागण्या पूर्ण कराव्या याचं निवेदन आज कलेक्टर मॅडमला दिलं. त्यांनी वरी आपल्या राष्ट्रपतींना द्यावं यासाठी आलो होतो. या मागण्यामध्ये प्रमुख म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करावी, विनाअट कर्जमाफी करावी आणि संपूर्णपणे आता सध्याच्या मराठवाड्यामध्ये दुष्काळ झालेला आहे, त्यासाठी दुष्काळाचे अनुदान, विमा हा सर्व लागू करावा आणि सक्तीची कर्ज वसुली प्रत्येक बँकेने बंद करावी आणि शेतकऱ्यांना मॅक्झिमम सपोर्ट प्राईस म्हणजे उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव द्यावा. जर हमीभाव देत नसाल तर शेत सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या आपू लागवडीची म्हणजे गांजा लागवडीची परवानगी द्यावी. यासाठी असं निवेदन आम्ही आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आंबुलगे साहेब, मिथुन दिवे साहेब आणि जिल्हाध्यक्ष या सर्वांनी अशी मागणी देण्यात आलेली आहे.
सुरेंद्र काशीनाथ आंबुलगे, शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. दिल्ली येथे झालेल्या शेतकरी संघटनेचा सिफा संघटनेच्या मार्फत माननीय रघुनाथदादा पाटील आणखीन भारतातील विविध संघटनांच्या माध्यमातून बारा प्रकारच्या ठरावांचं एक अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. तरी त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आज एकोणतीस तारखेला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे की आमच्या जे काही मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, त्यामध्ये कर्जमाफीचा विषय आहे, त्याच्यानंतर लाईटचा विषय आहे, त्याच्यानंतर विम्याचा विषय आहे, असे एकूण बारा प्रकारचे जे ठराव घेण्यात आलेले आहेत. तर ते ठराव आज रोजी आम्ही कलेक्टरमार्फत राष्ट्रपतींना देण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहून आज कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलं.